अखिल भारतीय किन्नर समाजाचं आजचं हे आरोग्य शिबिर औचित्य हे आहेत की ज्या आमच्या नानी यांचं दुःखद निधन झालं, त्यांचा चाळीसावा झाला. त्या चाळीसाव्याच्या दिवशी सुद्धा संपूर्ण भारतातून आमच्या किन्नर बांधव सगळा या ठिकाणी आला होता. त्याचंच औचित्य साधून आज आरोग्य शिबिर झालं. हे आरोग्य शिबिर मोठ्या उत्साहात पार पडते. एक आपण वैशिष्ट्य या समाजाचं समजलं पाहिजे का आपल्याकडे सुद्धा दशक्रिया विधी होतात, पण संपूर्ण भारतातून एखाद्या माणसासाठी, एखाद्या व्यक्तीसाठी सर्व समाज येणं म्हणजे याचाच अर्थ त्या स त्या माणसाचं किती मोठं काम असेल, काम आहे. इतर आपल्या समाजातल्या माणसाचं एवढं मोठं काम असतं, संपूर्ण भारतात ही बातमी गेली असती, पण ही बातमी मात्र भारतामध्ये जात नाही. हे आपलं दुर् दुर्दैव आहे. तो मी राणीताई तुम्हाला विनंती करतो का भविष्यामध्ये तुम्ही कुठलेही कार्यक्रम घेता तर आम्हाला सगळ्यांना इन्व्हिटेशन करा, आम्हाला तुमच्यामध्ये सामावून घ्या. आम्हाला तुमच्याकडनं खूप काही शिकायला भेटतंय. काय शिकायला भेटतंय तर तुमची कुठली जात नाही. भारतामधली पहिली एक जात आहे ती म्हणजे माणुसकी जात, आणि ती जर जात कुठली असेल ती या किन्नर समाज जाते. हे आम्ही तुमच्याकडनं शिकतोय. भारतामध्ये पहिली मी जात पहिली तर या जातीला खरं नाव आहे माणुसकी. तुमच्याकडनं माणुसकी आम्हाला शिकायला भेटते. वेगवेगळ्या जातीची, वेगवेगळ्या धर्माची, वेगवेगळ्या कुटुंबातून तुम्ही सगळी मंडळी एकत्र झालेत. आम्हाला हे काय शक्य होत नाही. याचा अर्थ तुम्ही मागे आहेत का आम्ही मागे, हे शिकायची आज आम्हाला वेळ आलेली आहे. मला तर असं वाटतं का आम्ही तुमच्यापेक्षा खूप मागे आहेत, तुम्ही खूप पुढे निघून गेलेले आहेत. कारण की आम्ही प्रगतीने पुढे गेलो पण बुद्धीने मागास झालो. तुम्ही प्रगतीने थोडे कमी असतात पण बुद्धीने विकसित आहात. त्यामुळे जर ज्या समाजामध्ये आता हे दाखवलं जातं की या समाजाकडे लक्ष दिलं पाहिजे, मग आमचं असं म्हणणं आहे का तुमच्या समाजाकडनं आम्हाला शिकायला भेटतं. तुमची एकजूट, एकात्मता, संघटनात्मक भूमिका, वेळ आली तर भारतातून तुम्ही लोक एका फोनवरती एका दिवसात तुम्ही माणसं गोळा करू शकतात. हे आम्हाला खरं शिकण्यासारखं आहे. भविष्यामध्ये राणीताई, एक तुमचा भाऊ या नात्याने मी तुम्हाला विनंती करतो, ह्या तालुक्यात असू द्या, महाराष्ट्रात कुठे असू द्या, तुमचे कुठलेही काय प्रोग्राम असू द्या, कुठली काय मदत असू द्या, कुठलं काही सहकार्य असू द्या, आग आम्ही आज या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो. आमच्या आशाताई असतील, संतोष, आम्ही तालुक्यातील सगळे सगळी मंडळी असेल, आम्ही तुमच्यामध्ये सहभागी होऊ. आणि असं आम्हाला कळलंय की तुमच्या हातचं जेवण पण खूप चांगलं असतं. मला जमीरभाई नेहमी म्हणतात, जमीरभाई कागदी का आपल्याला राणीताईकडे जायचंय, तर तो पण एकदा योग येईल. आमच्या ज्या नानी या ठिकाणी गेला त्यांच्याविषयी खूप वेदना मनाला जाणवतात, कारण की त्यांचं कार्य जे मी आता काही लोकांकडनं ऐकलंय की तुमच्यासाठी आम्ही मदत केली, पण तुम्ही या आळ्यापाड्यातल्या अनेक लोकांना मदती केल्या, पण त्याचं काय तुम्ही जाहीर कौतुक केलं नाही. आज असे आम्ही पुढारी मंडळी असू, कोणी असू, एक काम करतो, दहा वेळा फोटो करतो, सही करतो, जाहिरात करतो. तुम्ही एवढं मोठं काम केलंय आणि त्याची कुठली जाहिरात नाही. ह्याच्यामध्ये विशेष कौतुक करायचं आहे का आरोग्य विभागाची डी वाय पाटीलची डॉक्टर मंडळी या ठिकाणी आली, त्यांना इंटरेस्ट वाटला ह्याच्यामध्ये का काहीतरी वेगळं काम करायचंय, तर त्यांचंही या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो. आमच्या या डॉक्टर मॅडम असतील आळ्याच्या, किंवा आमच्या डॉक्टर्स मॅडम असतील वेठेकर ताई, ते या सगळीच मंडळी या ठिकाणी आले. आशाताईंचं विशेष कौतुक आहे, कारण की ताई या समाजाकडे लोक दुर्लक्षित दुर्लक्ष करतात, पण तुम्ही वाघासारखे या ठिकाणी आल्यात आणि या आमच्या बंधूंना, भगिनींना, सगळ्यांना ताकद देऊन त्यांच्या पाठी उभं राहिलात. तुमचंही कौतुक केलं पाहिजे, संतोष नानाचं कौतुक केलं पाहिजे. आणि या ठिकाणी मी या ठिकाणी आपल्याला सांगतो का भविष्यातला ताई तुमचा एकही कार्यक्रम, आमची विनंती आहे की आम्हाला सोडून करू नका, आम्ही तुमच्याबरोबर येऊ, तुमचा बारका भाऊ या नाते तुमच्याबरोबर काय असेल ते तुमच्या ता घासात घास खाऊया आणि आपण एकत्र मिळून हा सगळा समाज एकत्र करून तुम्ही समाजाच्या प्रवाहामध्ये या. तुम्हाला समाजाच्या प्रवाहामध्ये कोण रोखत असेल तर आम्ही आडवे येऊ, तुम्हाला कोण आम्ही बघू तुम्हाला समाजाच्या प्रवाहातून कोण रोखतंय. आणि आता यापुढे आपण एकत्रच काम करू अशा मी आपल्या सदिच्छा येतो. तुम्हाला सगळ्यांमध्ये थांबून येऊन मला इतका आनंद वाटला आणि आपलेपणा वाटतं का कुणास ठाऊक, ही माणसं निर्विकार आहेत, ह्यांचा हेतू नाही कुठला. तुम्ही बोलताना तुम्ही जे आम्हाला नमस्कार घालता तर तुमच्या आतून नमस्कार येतोय. हल्ली आम्हाला चांगला नमस्कार समाजात भेटाना, स्वार्थासाठी नमस्कार झालेत, पण तुमचा नमस्कार वेगळा वेगळा वाटलो वाटला तर मी मनापासून धन्यवाद करतो. आणि वाणी साहेब, ही बातमी संपूर्ण भारतात जाऊन द्या. हे एकात्मतेचं प्रतीक जुन्नर तालुक्यातील याची मुहूर्तमेढ लावली लावली गेलेली आहे आणि संपूर्ण भारतामध्ये ही सुरुवात छत्रपती शिवरायांच्या जुन्नर तालुक्यातून झाली, याचा मला आनंद होतो. सगळ्यांचं मी मनापूर् मनपूर्वक या या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.